साहेबराव उबाळे. आम्ही कामावरती जात असते दिवसभर. रात्री 11, 12, 12:30 वाजते आम्हाला घरी यायला. त्यानंतर आम्ही झोपे जातोय. बाहेरचं येऊन धिंगाणा घालतात, दारं मोड, खिडक्या मोड, पत्रा मोड आणि सायकल लोकांच्या घरासमोरचं आणून आमच्या दरवाजामध्ये लावायचं, दारासमोर लावायचं. आज रात्री 3 सायकल लावायचे आमच्यानी. परवा मी गावाकडे गेलो होतो, आमच्या दिराचा मुलगा मेला म्हणून, त्या दिवशी दरवाजा पाडून गेले सगळं पूर्ण आणि तिकडे साईडला चाव्या मोडल्यात. परत भाजीवाली एक आहे, ती भाजीवालीचं गाडा नेऊन तिकडे वगळीकडे ढकलून टाकल्यात रात्रीचं. मग नंतर सकाळी मी 6 वाजता उठून ठोकळे साहेबांनी फोन लावला तर त्यांनी म्हटलं तिने येऊन चौकशी केली, बघितली सगळं आणि फोटो काढून घेतली ती मोबाईलमध्ये सगळं. ते असं सारखं चालू आहे, रात्री 2 नंतर धिंगाणं चालू आहे. तर त्यासाठी आम्हाला भीतीचं वातावरण आहे. आणि हे जे आम्हाला त्रास जे आहे रात्रीच्या वेळेला, रात्री रातभर आम्हाला झोप लागत नाही, भीती वातावरण आहे. आम्ही बाहेर मग एकट्या बायका असल्यामुळं आम्ही बाहेर येऊ शकत नाही. त्यामुळं आम्हाला ह्याच्यासाठी आम्हाला बंदोबस्त पाहिजे कशा तरी पोलिसांकडून.
संजय कांबळे, मी भीमनगरमध्ये राहते. इथे गेले महिन्यापासून रात्री 2-3च्या सुमारास काही टवाळकी मुले दारू पिऊन तोडफोड किंवा सायकली लोकांच्या आणून रस्त्यावर लावतात, गाड्या आणून लावतात, दरवाजे फोडतात, म्हणजे इतर काही असं टवाळकीपणा करायला लागल्यात. इथं म्हणजे वातावरण भयानक झालेलं आहे. त्यामुळं तुम्ही आमची कारवाई पोलिसांपर्यंत नेऊन आम्हाला पोलिसांची मदत व्हावी एवढी नम्र विनंती आहे.